तर दावोसमधून राज्यासाठी सगळ्यात चांगली बातमी आहे. दावोसमध्ये दिवसभरात महाराष्ट्रासाठी काल मोठी गुंतवणूक झाली. पहिल्या दिवसाच्या सामंजस्य करारामधून 4,99,321 कोटींची गुंतवणूक राज्यामध्ये आली आहे. Steel, renewable energy, infra, cement, lithium battery आणि सोलर संदर्भात गुंतवणूक करण्यात आली आहे. Gadchiroli मध्ये JSW group 3 lakh कोटींची गुंतवणूक करणार आहे, तर हरित ऊर्जा कंपनीकडून 30,000 कोटींची गुंतवणूक केली जाणार आहे असं समजतंय.
नमस्कार. आज मला पुन्हा एकदा दावोसवरनं महाराष्ट्राच्या जनतेशी संवाद साधताना मनापासूनचा आनंद होतोय आणि आजचा दिवस हा महाराष्ट्राच्या गुंतवणुकीसाठी अतिशय महत्त्वाचा आणि आनंदाचा दिवस आहे. मला सांगताना आनंद आहे की आज दिवसभरामध्ये राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या नेतृत्वाखाली सुमारे 5 लाख कोटीपर्यंतचे MOUs हे करण्यामध्ये आम्ही यशस्वी होतोय. उद्या देखील अशाच पद्धतीचे MOUs होतील.
सगळ्या क्षेत्रांमध्ये इन्व्हेस्टमेंट येते आहे आणि विशेषतः महाराष्ट्राच्या सगळ्या भागांमध्ये इन्व्हेस्टमेंट येते आहे आणि अनेक चांगले पोर्टफोलिओज आज आम्ही साईन केलेले आहेत. उद्या देखील आम्ही साईन करणार आहोत. आज एक जो महत्त्वाचा पोर्टफोलिओ आम्ही साईन केला आहे तो JSW सोबत केला. जवळपास 3 लाख कोटी रुपयाचा करार आम्ही JSW सोबत केलेला आहे. सो I think अतिशय चांगला हा MOU झालेला आहे आणि याच्या व्यतिरिक्त अनेक झालेले आहेत. सो आम्ही परवा आपल्याला सगळं ब्रीफिंग देऊ आणि मला असं वाटतं की we are very satisfied with all, म्हणजे जे काही आमचे इंटरॅक्शन झाले त्यात आम्ही फार त्याच्यामध्ये खुश आहोत.
तर एकंदरीत दावोसमध्ये कोणत्या कंपन्यांसोबत करार झालेले आहेत ते आपण एकदा बघूयात. संरक्षण क्षेत्र, स्टील क्षेत्र आणि इलेक्ट्रिक व्हेकल्सचं जे क्षेत्र आहे त्याच्यामध्ये 5,200 कोटींची गुंतवणूक झाली, ज्याच्यामुळे 4,000 रोजगार निर्माण होणार आहेत. आणि मुख्य म्हणजे Gadchiroli मध्ये कल्याणी समूहाचा हा सगळा प्रोजेक्ट असणार आहे. रिलायन्स इन्फ्रास्ट्रक्चर लिमिटेड सोबत जो करार झालाय त्याचं क्षेत्र असणार आहे गुंतवणुकीचं संरक्षण आणि गुंतवणूक असेल 16,500 कोटींची, ज्याच्यामुळे 2,000पेक्षा जास्त नोकऱ्या उपलब्ध होतील आणि रत्नागिरीमध्ये हा प्रोजेक्ट असणार आहे. बालासोर अलॉय लिमिटेड कंपनीसोबत स्टील आणि मेटल्स क्षेत्रासाठी जी गुंतवणूक करण्यात आलेली आहे त्याचा करार झालाय. 17,000 कोटींची गुंतवणूक आहे, 3,000पेक्षा जास्त रोजगार उपलब्ध होत आहेत. Gadchiroli मध्ये आणखी एक हा प्रोजेक्ट असणार आहे. विराज प्रोफाइल्स प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीने सुद्धा स्टील अँड मेटल्स क्षेत्रामध्ये गुंतवणूक केली आहे. 12,000 कोटींची ही गुंतवणूक आहे, 3,000पेक्षा जास्त नोकऱ्या उपलब्ध होणार आहेत आणि पालघर भागामध्ये हा प्रोजेक्ट असणार आहे. AB InBev या कंपनीनं सुद्धा अन्न आणि पेय या क्षेत्रामध्ये 750 कोटींची गुंतवणूक केली आहे, ज्याच्यामुळे 3,000पेक्षा जास्त रोजगार निर्माण होतील. छत्रपती संभाजीनगरमध्ये हा प्रकल्प असेल.
JSW समूहाकडून स्टील, नवीनीकरणीय ऊर्जा, पायाभूत सुविधा, सिमेंट या क्षेत्रामध्ये थोडी थोडकी नाही 3 लाख कोटींची गुंतवणूक झाली आहे. 10,000 रोजगार निर्माण होणार आहेत आणि Gadchiroli या अत्यंत दुर्गम आणि नक्षलग्रस्त भागासाठी हा अत्यंत महत्त्वाचा मोठा तिसरा प्रोजेक्ट आहे. वारी एनर्जी कंपनीकडून हरित ऊर्जा, सौर उपकरणं या दोन क्षेत्रासाठीची गुंतवणूक आहे. 30,000 कोटींची ही गुंतवणूक असेल. 7,000पेक्षा जास्त रोजगार उपलब्ध होतील. Nagpur मध्ये ही कंपनी असणार आहे, त्याचा प्रोजेक्ट असणार आहे. टेम्बो कंपनीकडून सुद्धा संरक्षण क्षेत्रामध्ये 1,000 कोटींची गुंतवणूक करण्याचा करार महाराष्ट्र सरकारनं केलाय. 300 रोजगार साधारणपणे त्याच्यामुळे मिळू शकतात आणि रायगड जिल्ह्यामध्ये हा प्रोजेक्ट असणार आहे. एलमॉन्ट कंपनीनं पायाभूत सुविधा या क्षेत्रामध्ये 2,000 कोटींची गुंतवणूक करण्याचा करार सरकारसोबत केलाय. 5,000 रोजगार ही कंपनी उपलब्ध करणार आहे. पुण्यामध्ये हा प्रोजेक्ट असणार आहे. ब्लॅकस्टोन कंपनीकडून सुद्धा माहिती तंत्रज्ञान क्षेत्रामध्ये 25,000 कोटींच्या गुंतवणुकीचा करार झालाय. 1,000 नोकऱ्या त्यामुळे उपलब्ध होतील आणि MMR रिजनमध्ये हा प्रोजेक्ट असणार आहे. आणखी तपशील घेऊया प्रतिनिधी सुशांत सावंत यांच्याकडून. सुशांत, या वर्षाची सुरुवात झाली तेव्हा सुद्धा फडणवीसांनी Gadchiroli कडे विशेष लक्ष दिलेलं होतं. आता दावोसमधून जे कुठल्या गुंतवणुकी संदर्भातल्या बातम्या आपण बघतोय त्याच्यात सुद्धा Gadchiroli मध्ये मोठ्या प्रमाणात प्रोजेक्ट येत आहेत, भरपूर मोठ्या गुंतवणुकीचे, भरपूर रोजगाराचे प्रोजेक्ट येत आहेत. काय विशेषतः याबद्दल सांगता येईल?
रिद्धी, आपण जर बघितलं असेल तर मुख्यमंत्री devendra fadnavis आता 24 तारीखपर्यंत खरं तर davos दौऱ्यावर आहेत आणि दावोसमध्ये वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमचं उद्घाटन झाल्यानंतरच पहिल्याच दिवशी महाराष्ट्रानं विक्रमी अशी गुंतवणूक जी आहे ती महाराष्ट्रात झालेली आहे. जवळपास 4,99,321 कोटीच्या गुंतवणुकीचे सामंजस्य करार जे आहे ते करण्यात आले. आपण जर बघितलं असेल तर यामुळे जवळपास 92,235 इतकी रोजगार निर्मिती होणार आहे आणि यातील एक करार जो आहे तो 3 लाख कोटींचा झाला आहे. मात्र आपण जर पाहिलं असेल तर devendra fadnavis यांनी Gadchiroli चे पालकमंत्रीपद त्यांच्याकडे आहे, त्यासोबत यावेळी ते मुख्यमंत्री झाले त्यावेळी Gadchiroli जिल्ह्याचा दौरा जो आहे तो केला होता आणि काल जो सामंजस्य करार झाला त्यामध्ये कल्याणी समूहानं संरक्षण स्टील ईव्ही गुंतवणुकीसाठी 5,200 कोटींचा करार जो आहे तो महाराष्ट्रासोबत केलेला आहे. त्यामुळे या Gadchiroli भागात जवळपास 4,000 नोकऱ्या ज्या आहेत त्या निर्माण होणार आहेत. आपण जे पाहिलं असेल तर devendra fadnavis यांच्या Gadchiroli दौऱ्याचं स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कौतुक केलं होतं. मात्र आता जो सामंजस्य करार झाला त्यामध्ये देखील Gadchiroli चा रोजगार वाढणार आहे.
जी सुशांत, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.